जे पर्यटन विभागामार्फत पर आपण करतोय त्या बाबतीत सक्त आदेश त्या दिवशी मी सांगितलेले आणि असं कुठलंही काम निकृष्ट असेल तर ते आपण जसं मंजूर केलेलं आहे तसं केल्याशिवाय त्याचं एकही के रुपयाचं बिल दिलं जाणार नाही पहा आज प्रतापगड आपण पाहायला येतोय प्रतापगड म्हणजे काय शिवराया बांधला पहिला किल्ला आणि महाराष्ट्रात पहिला किल्ला ग्रामस्थांच्या सहकार्याने रिपेरिंगला घेतला साडेती म्हणजे तीस नोव्हेंबर एकोणीस सत्तावन्नला पंडित नेहरू आले त्यांच्या साहेब सोबत आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव सावंत साहेब आले त्यानंतर गडाला कुणी नाही, आले नाहीत आले ते अडीच वर्षे देणारे आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आले त्यांनी प्रतापला अडीच वर्ष दिली अडीच वर्षामध्ये गडाला भरपूर निधी दिली पण निधी देताना त्यांनी जो ठेकेदार दिला गेला जो ठेकेदार दिला त्याचं काम पहा हे पहा काम हे प्लीज काम इकडे बघा हे काम बघा असं किती महिन्याचं दोन महिन्यापूर्वी केलेलं काम म्हणजे फक्त ठेकेदारांनी गाडाला चुना लावायचा आणि आमच्या तोंडावरून पट्टी पासायची